मातंग समाजाच्या विविध मागण्यासाठी आज इथं उपोषणाला बसलेले आहेत. खरं म्हणजे दोन तीन दिवस झालं त्यांचं हे उपोषण चालू आहे आणि त्यांच्या मातंग समाजाच्या प्रगतीसाठी ज्या मागण्या आहेत त्या शासनानं मान्य कराव्यात अशा आम्ही छावा क्रांतिवीर सेनेच्या वतीनं व शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेच्या वतीनं आम्ही या ठिकाणी यांना मागणी करतो, अपेक्षा करतो. आणि त्यानंतर बघायला गेलं तर prashant sadamate हे नेहमी मातंग समाजाच्या अनेक मागण्यासाठी अग्रेसिव्ह असतात आणि नेहमीच आम्ही त्यांना पाहतो. सांगलीमध्ये असतील, जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर असतील, मिरज येथे असतील किंवा तासगाव किंवा सांगली जिल्ह्यातल्या अनेक भागामध्ये असतील. तर या ठिकाणाला बघायला गेलं तर आज एक खूप चांगली त्यांची मागणी आहे आणि खरं बघायला गेलं तर ते केंद्राच्या अधीन असलेली मागणी त्यांनी केलेली आहे. निश्चितपणानं सरकारनं त्यांच्या मागणीचा जरूर विचार करावा आणि त्यांच्या या मागण्या मान्य कराव्यात. आणि प्रशांत भाऊ, आपणही आत्ताच आमचे मित्र डॉक्टर विवेक गुरव यांनी पण आता सांगितल्याप्रमाणे आपणही आपल्या तब्येतीची काळजी घ्यावी आणि होता होईल तेवढं निश्चितपणानं आपण रस्त्यावर उतरून आपल्याला हे आंदोलन भविष्यामध्ये करावं लागेल. आणि आपण ज्यावेळेला रस्त्यावर उतराल त्यावेळेला आम्हाला एक हाक मारा, आम्ही निश्चितपणानं आपल्या हाकेला निश्चितपणानं धावून येऊ आणि आपल्या त्या आंदोलनाला आम्ही पाठिंबा देऊन आपल्या खांद्याला खांदा फिरवून आम्ही रस्त्यावर उतरून लढण्याचा त्या काळामध्ये प्रयत्न करू. निश्चितच आपण त्यावेळेला म्हणाल की भाऊ आपल्या क्रांतीवीर छावा संघटनेनं निश्चितपणानं आम्हाला या ठिकाणाला सहकार्य केलेलं आहे. शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेनंही आपल्याला या ठिकाणाला पाठिंबा दिलेला आहे आणि तेही रस्त्यावर उतरलेले आहेत. निश्चितपणानं आपण लवकरात लवकर निर्णय घ्यावा, कारण कसं होतं की मी स्वतः एक तीन ते चार वेळा आमरण उपोषण केलेलं आहे. त्यामुळे आंदोलन आमरण उपोषण काय असतं काय नाही आणि या बाबतीमध्ये आम्हाला माहिती आहे. तर निश्चितपणानं आपण या बाबतीमध्ये विचार करून थोडं निर्णय घ्यावा अशी एक आम्ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि निश्चितपणानं आम्ही तहसीलदारांना सुद्धा आज जाऊन बोलतो की बाबा त्यांच्या या सूचनेचा आपण विचार करावा आणि लवकरात लवकर त्यांना निर्णय द्यावा अशी एक मी अपेक्षा व्यक्त करतो. त्यांना मी बोलतो. धन्यवाद.